Uday Samant यांचा भाजपाकडून निषेध करण्यात आलेला आहे. Ratnagiri त वक्फ कार्यालय उद्घाटनाचा वाद आता पेटलेला पाहायला मिळतोय. Uday Samant यांचा भाजपाकडून निषेध करण्यात आलेला आहे. Ratnagiri तील वक्फ कार्यालय उद्घाटनाचा वाद पेटलाय. काळे झेंडे दाखवून या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यात आलाय. Uday Samant हे Ratnagiri मध्ये कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आले होते, मात्र या ठिकाणी भाजपाकडून काळे झेंडे दाखवत निषेध करण्यात आलेला आहे. Ratnagiri त वक्फ कार्यालयाचं उद्घाटन होतं, या ठिकाणी Uday Samant आले असताना भाजपाकडून काळे झेंडे दाखवण्यात आलेला आहे, निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. या ठिकाणी निषेध व्यक्त करणाऱ्यांची समजूत पोलिसांकडून काढली जाते. आपण ही दृश्य पाहतोय.
हिंदू समाजाची हीच आहे की बहुसंख्य हिंदू समाज आज भारत देशामध्ये राहत असताना आज 8.5 एकर जमीन वक्फ बोर्डाच्या ताब्यात असताना आमच्या हिंदूंच्या जमिनी जर त्यांच्या ताब्यात गेला तर हे इथला जो भूमिपुत्र आहे तो भूमिपुत्र ह्या कुठे जायचं हा आमचा प्रश्न आहे. आणि ह्या शासकीय जो कार्यक्रम होता या शासकीय कार्यक्रम असताना देखील बहुसंख्य हिंदू समाज माननीय पालकमंत्र्यांना निवेदन देण्यासाठी जाब विचारत जात असताना पोलीस प्रशासनाने आम्हाला असं सांगितलं हिंदू समाजात तिथे जायला अलाउड नाही आहे. म्हणजे हे पोलीस प्रशासन हिंदू आणि मुसलमान मतभेद करतंय का, हा आमचा प्रश्न आहे. या माध्यमातून आम्ही काही झालं तरी सकल हिंदू समाज याचा तीव्र निषेध आणि जाहीर निषेध करतो. हे एक.